Maharashtra Superfast News, आवाज जनसामान्यांचा.
वाईस ऑफ मीडियानं महाराष्ट्र भूषण पुरस्काराची केली घोषणा. राज्याच्या विकासात महत्त्वपूर्ण योगदान देणारे आणि समाजसेवेत आपले सर्व जीवन समर्पित करणारे रेणुका सेल्स आणि रेणू क्रॉपचे डायरेक्टर वैभव दिलीपराव वानखडे, अकोला यांचा मुंबई इथं व्हॉइस ऑफ मीडियानं भूषण पुरस्कारची घोषणा केली. समाजसेवा, कृषी क्षेत्र, शिक्षण क्षेत्र, स्वाध्याय क्षेत्र यात जोमानं कार्यरत असणारे श्री वैभव दिलीपराव वानखडे यांना महाराष्ट्र भूषण पुरस्कार देऊन घोषित करण्यात आले. या समितीमध्ये गोदावरी समूहाच्या अध्यक्षा राजश्री पाटील, आंतरराष्ट्रीय ख्याती चित्रकार प्रमोद कांबळे तसेच वरिष्ठ पत्रकार अशोक वानखडे पुरस्कार घोषित करतेवेळी उपस्थित होते. वैभव दिलीपराव वानखडे हे साधारण कुटुंबातले व्यक्तिमत्व असून त्यांनी आपल्या जीवनात खूप संघर्ष केला आणि या संघर्षाचं फळ त्यांना आज प्राप्त झाले. गरीब कुटुंबांना नेहमी मदतीचा हात समोर करणारे वैभव वानखडे यांनी मेळघाटमध्ये प्रत्येक मराठी शाळेतल्या विद्यार्थ्यांना मदतीचा हात समोर केला. स्वर्गवासी दिलीपराव वानखडे यांचा एकुलता मुलगा वडिलांचं राहिलेलं स्वप्न पूर्ण करण्याचं धाडस स्वीकारलं आणि त्यामुळं त्यांनी या क्षेत्रात आपलं उर्वरित कामगिरी बजावून वडिलांचं स्वप्न पूर्ण करण्याचा प्रयत्न करत आहेत. त्यामुळे त्यांना आज रोजी व्हॉइस ऑफ मीडियानं महाराष्ट्र भूषण पुरस्कार घोषित केला. त्यामुळे जनता गौरव करताना कोटी कोटी सलाम देती आहे. वैभव वानखडे गेल्या काही वर्षापासून मराठी शाळेची प्रगती व्हावी यासाठी काम करत आहेत. वैभव वानखडे यांच्या माध्यमातून 2.5 लाख विद्यार्थ्यांच्या वर विद्यार्थ्यांना मदत पोहोचली. गेली 10 वर्षापासून मराठी शाळेचं संरक्षण, ग्रामीण क्षेत्रातल्या विद्यार्थ्यांचं शिक्षण, सहायता, रोजगारी यात महत्त्वपूर्ण योगदान दिले. त्यामुळे सर्व महाराष्ट्रातल्या जनतेनं व राष्ट्रसंत विचारमंच संघटनेचे अध्यक्ष अरुण देशमुख, यवतमाळ यांनी रेणुका सेल्स व रेणू क्रॉप, अकोला यांचे डायरेक्टर वैभव दिलीपराव वानखडे यांचे आभार मानले. महाराष्ट्र सुपरफास्ट न्यूजसाठी कार्यकारी संपादक निरंजन नलगे, यवतमाळ.
मराठी शाळेचा स्वाभिमान, मराठी शाळेचा दर्जा, मराठी शाळेचा विकास आणि मराठी शाळेचे प्रश्न या सर्वांसाठी सेवा संस्थेच्या माध्यमातून मी वैभव वानखडे घेऊन येतोय कल्लोळ, आवाज मराठी शाळांचा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.